ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सहा मार्च रोजी दुपारी दोनच्या सुमारास हरिग्रामजवळील पुलाच्या खाली एर्टिगा कार एम एच शेहेचाळीस बी झेड त्र्याऐंशी बारा ही खाली कोसळली. यात दोघे जण जखमी झाले आहेत. या अपघाताची नोंद पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. धीरेन अनिल गोवारी, रितेश अनिल गोवारी, सागर दाभाडे आणि प्रतीक म्हात्रे हे हरिग्राम ते पनवेल असा प्रवास करत असताना एर्टिगा कार क्रमांक एम एच शेहेचाळीस बी झेड त्र्याऐंशी बारा ही हरिग्रामजवळील ब्रिजजवळ आली असता व्हॅगनार कारला धक्का लागेल या भीतीने त्यांनी त्यांची कार डाव्या बाजूला घेतली आणि ब्रिजच्या खाली पंधरा ते वीस फूट खोल नाल्यात पडून एर्टिगा कारचे नुकसान झाले. या अपघातात रितेश गोवारी आणि प्रतीक म्हात्रे हे किरकोळ जखमी झाले आहेत. पंधरा ते वीस फूट खाली कार कोसळल्याने कारचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र दोघेजण जखमी झाले आहेत. या अपघाताची नोंद पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.